मी प्राध्यापक अनिल बंड, कृषी हवामानशास्त्र विभाग, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, अमरावती. सध्या हरियाणावर चक्राकार वाऱ्याच्या स्वरूपात पश्चिमी विक्षोभ सक्रिय असल्यामुळे तसेच मध्य प्रदेश ते vidarbha वर द्रोणीय स्थिती असल्यामुळे आणि आसामवर असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे vidarbha त सध्या ढगाळ वातावरण निर्माण झालेले आहे. गेल्या चार पाच दिवस पूर्वीपर्यंत जे तापमान वाढलेले होते ते या ढगाळ वातावरणामुळे आता थोडे कमी झालेले असून कालचे मॅक् कमाल तापमान हे चाळीस डिग्री सेल्सिअस होते, तर आजही अमरावतीमध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता असून चंद्रपूर, गडचिरोली भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच येणाऱ्या वीस ते तेवीस या कालावधीमध्ये vidarbha त तुरळक ठिकाणी हलक्या फुलक्या पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात हा पाऊस पूर्व vidarbha त आणि वाशिम, यवतमाळमध्ये होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये आज ता कमाल तापमान हे चाळीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर उद्यापासून पुढील तीन चार दिवस अमरावतीसह संपूर्ण vidarbha त तापमानाचा पारा हा दोन तीन डिग्रीने घसरण्याची शक्यता आहे.